बोराडी बुडकी रस्त्यावर अपघात, एक मयत तर दोन जखमी. दोन तास शव रुग्णवाहिकेच्या प्रतीक्षेत. रुग्णवाहिका उशिरा आल्याने जमावाचा संताप. बोराडी तालुका शिरपूर बोराडी पानसेमल रस्त्यावर पवार पेवर ब्लॉक एजन्सीजवळ दोन मोटरसायकलींमध्ये समोरासमोर टक्कर होऊन झालेल्या भीषण अपघातात एक जणाचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी होऊन पुढील प्राथमिक उपचारासाठी धुळे उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोन्ही मोटरसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटना दिनांक एकोणतीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की बुडकी येथील बारको भिल व त्यांचा साथीदार सुखदेव भिल समोरासमोर दोन दुचाकी धडकल्याने बाबू खैरनार राहणार चिंचपाणी हे आपल्या दुचाकीने बोराडी येथे येत होते. दरम्यान दोन्ही दुचाकी परस्पर विरोधी दिशेने बुडकी बोराडी रस्त्यावर पवार पेव्हर ब्लॉक नजीक आले असता त्यांचा समोरासमोर भीषण अपघात होऊन दोन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. तर त्यात बारकू भिल हे जागीच मयत झाले आहेत. सदर अपघाताप्रसंगी बोराडी व बुडकी येथील नागरिकांनी घटनास्थळी थांबून अपघातग्रस्तांना मदत केली व रात्री उशिरापर्यंत रुग्णवाहिका मिळत नसल्याने संतप्त नागरिकांनी अर्धा तास रोको केले व बोराडी व बुडकी येथील स्थानिक नागरिकांनी देखील तातडीने धाव घेऊन मदत कार्य केले. याप्रसंगी A S I Sonawane, head constable Sayyad, वाहन चालक शेख, होमगार्ड सुरेश ठाकूर, ग्राम सुरक्षा दलाचे विजय पावरा, पोलीस पाटील अनिल पावरा हे उपस्थित होते.
व्यक्ती इथे ऍक्सिडेंट झालेला आहे बोराडी आणि सती मातेच्या एरियामध्ये. सदर व्यक्ती हा दोन तासापासून इथे मयत पडलेला आहे. अगदी त्याची अवस्था कुत्र्यासारखी झालेली आहे. आम्ही आमच्या सर्व संघटनांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की बोराडीमध्ये अतिशय गैरसोय होते. दोन तास जर असं जर पेशंट पडून राहत असेल तर याच्यासारखं दुर्दैव कोणतंच नाही. तर आम्हाला या मी प्रशासनाला विनंती करतो, विनंती नाही हक्काने सांगतो की आम्हाला इथे ॲम्ब्युलन्स पाहिजे. दरवेळेस असं असतं की कोणीतरी एक्स एक्स ॲक्सिडेंट होतो आणि तो वारंवार पडून राहतो. हा आमच्या आदिवासी समाजावर अन्याय आहे आणि हा दूर व्हायला पाहिजे.